शैलेश भानुदासराव दुर्गुडे यांच्या मातोश्री श्रीमती विमलबाई भानुदासराव दुर्गुडे यांचा आज चौऱ्याऐंशीवा चौऱ्याऐंशीवा वाढदिवसाचं या ठिकाणी अभिषेक चिंतन आहे. तो वाढदिवस हा असाच चालूचाल वाढत राहो. त्यांना आपल्या शाळेकडून, आपल्या टीचर स्टाफकडून, सर्व मुलाकडून व मुलीकडून या ठिकाणी त्यांना दीर्घायुष्य प्राप्त हो. त्यांचं पुढील आयुष्य हे सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं, ऐश्वर्याचं.
तुझी आभाळा इतकी माया, तू ममतेची ग छाया.
तुझी आभाळा इतकी माया, तू ममतेची ग छाया.
साधी भोळी माझी आई,
सुखाची ग तू सावली.
साधी भोळी माझी आई, सुखाची ग तू सावली.
जीव वळून लावी माझी ग तू लाडूबाई.
जीव वळून लावी माझी लाडूबाई. आई विना मला करमत नाही. आई विना मला करमत नाही.
यांच्यातर्फे
आई विना मला करमत.
श्रीमती विमलबाई भानुदासराव दुर्गुडे मातोश्री यांचा या ठिकाणी पुष्प देऊन या वाढदिवसाचं या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी श्रीमती विमलबाई भानुदासराव दुर्गुडे मातोश्री यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
लाडी गोडीनं सांभाळते माझी आई, कुशीत घेऊन गोंजारते माझी आई. तूच आहे माझ्या जीवनाची रखुमाई.
माझी रखुमाई.
आई विना मला करमत नाही.
आई विना मला करमत नाही.
छान प्रकारे आपली दीर्घायुष्य लाभो अशीच आपण या ठिकाणी श्रीचरणी प्रार्थना करूया. त्यांचं पुढील आयुष्य असं सुखाचं, समृद्धीचं, भरभराटीचं जावो. त्यांच्या आयुष्यामध्ये अनेक ऐश्वर्य प्राप्त हो अशी आपण आई जगदंबा चरणी तसेच श्री कल्पेश्वर यांच्या चरणी या ठिकाणी एक मागणं मागूयात. या ठिकाणी त्यांच्यातर्फे विद्यार्थ्यांना, बालगोपाळांना या ठिकाणी श्री
आभाळा इतकी माया, तू ममतेची ग छाया.
तुझी आभाळा इतकी माया, तू ममतेची ग छाया.
साधी भोळी माझी आई,
सुखाची ग तू सावली.
साधी भोळी माझी आई, सुखाची ग तू सावली.
जीव वळून लावी माझी ग तू लाडूबाई.
जीव वळून लावी माझी लाडूबाई. आई विना मला करमत नाही.
या ठिकाणी माझी मातोश्री विमलबाई रामदासराव दरगुडे यांच्या पंच्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त आपण एकत्र आला आहात. याबद्दल उपस्थित माझी मातोश्री, सर्व स्टाफ आणि बाळगोपाळांनो, ए शांत शांत शांत. राहुल. मुलांनो, आपण वाढदिवस का साजरा करतो? माझं एक स्वतःचं म्हणणं आहे की तरुणपणात नाही जरी नाही वाढदिवस साजरा केला तरी प्रत्येक पुरुष किंवा स्त्रीचा वाढदिवस साठ वर्षानंतर प्रत्येकाने साजरा करावा आणि तो त्यांच्या मुलांनी करावा, मुलींनी करावा, नातवानी करावा.
कारण वय वाढत तसं माणसाचं एकल एकलकोंडेपणा वाढतो, त्या माणसाला करमत नाही, कुठला विरंगुळा नसतो. जर आपल्या मुलाने नातवाने त्यांचा वाढदिवस साजरा केला तर त्या मातोश्रीचा, त्या आजीचा, त्या आईचा आनंद द्विगुणित होतो. त्यामुळे तुम्ही लहान आहात, आणखी तुम्हाला ह्या मोठ्या मुलांना खास करून सांगतो, मुलांनो आपल्या आई वडिलांचा वाढदिवस आवर्जून लक्षात ठेवा आणि आवर्जून साजरा करा. थोडे थोडे पैसे बचत करा, पैसे कुठे वेस्ट करू नका. असं पान टपरीवरचं वगैरे ते स्टिंग बिंग असते ना, कोण कोण पिते? हा, बिलकुल तसलं प्यायचं नाही. खाताना पौष्टिक खायचं, पित असताना चांगलं पाणी प्या, पण असं कुठल्याही टपरीवरचं द्रव पदार्थ तुम्ही अजिबात सेवन करू नका. कुणी पाहुण्यांनी मामानी कुणी पैसे दिले तर ते साचून ठेवा, त्याची बचत करा. आणि अशा आपल्या आईवडिलांचा वाढदिवस कोणत्या दिवशी आहे तुम्हाला सांगितलं नाही तरी विचार आवर्जून आणि तुम्ही आवर्जून साजरा करा, तर त्यांना एक जगण्यासाठी प्रोत्साहन निर्माण होईल, त्यांना जगण्याची आवड निर्माण होईल. या ठिकाणी आपण सर्वजण एकत्र आलात, सर्वांना खाऊ वाटप झालं. ही जी सर्व मी आणि माझे भावंड घडलो आणि वास्तू उभारली, किंवा माझे पुण्याचे बंधू असतील, गावातील बंधू असतील, सगळ्यांनी जे काय ऐश्वर उभा केलं त्याचं एकमेव कारण माझे वडील आणि त्यानंतर आई. आम्ही लहान असतानाच वडील वारले, पण त्यानंतरचं पूर्ण संगोपन, पूर्ण जडणघडण, पूर्ण संस्कार देण्याचं काम, पूर्ण घराची धुरा माझ्या मातोश्रीनं खंबीरपणे सांभाळली. मला अभिमान वाटतो की आजही वय वर्ष पंच्याऐंशी असताना सुद्धा माझी मातोश्री ठणठणीत आहे. तिला यापुढेही असंच शरीर सुख लागो, प्रकृती तिची अशीच ठणठणीत राहो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. व दोन शब्द संपवतो.
तरी तुझं अस्तित्व मला प्रत्येकात दिसतं. तू स्वतःसाठी कमी आणि माझ्यासाठी जास्त जगलीस. तू मला घडवलंस, स्वतःच्या पायावर उभं केलंस. आई, तुला माहितीये ना ग, आजही मला तुझ्या विना करमत नाही.